ज्या पैलवानांच्या कुस्त्या नोंदल्या त्यांनी ताबडतोब चला. पाहुणे आलेले आहेत, पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागणार आहे. बोला, जोड पाहिजे.
नाग्या आला का रे?
इनाम रुपये बोला की, इनाम रुपये पाचशे.
असं सर हात काढ.
चला पैलवान, वॉर्निंग अप. चला हनुमंत पवार, समर्थ पवार,
डी एन गावडे सर यांची अकराशे रुपये या ठिकाणी वर्गणी आलेले आहे.
कोकळे अनिल गावडेचा पट्टा
त्यांचे यात्रा कमिटीच्या वतीने धन्यवाद आहे.
आणि चैतन्य मसुगडे. चला कुस्ती लावून घ्या. शरद कुस्ती लावा यांची एका साईडला.
स्टॉप कर की.
तिकडे घ्या. अं, नांदेडच्या ग्रुपला टाका त्या ह्या काय तिकडे घ्या. तिकडे घ्या आपल्या लाईव्ह.
चला, पाहुणे आलेले आहेत का? शरद ए छगन आजोबाला बोलवायचंय कुस्ती लावण्यासाठी.
हा, ए लाव इथे. लागली वय.
जोड पाहिजे. बोलली दोघांची.
हा, तेरा कुस्ती लाव.
बोला.
कोणाची? ए आता आत ये संध्या, तू आत उभा राहा.
रोहन मसुगडे आंध्रोड, लालासाहेब मसुगडेचा पट्टा आणि
ये इकडे. उतर ना.
चिरंजीव कमी वयात जास्त प्रगती केलेला आहे. आणि रोज मैदान नाही होते लालासाहेब मसुगडे.
दोन्ही दोन्ही घ्यायचे.
पैलवान पांडुरंग गावडे, पा- पांडुरंग पवार, भवानीनगर.
ए, की जा की लवकर जा. पळ पळ लवकर. ए संध्या, जा की त्याच्या बरोबर खेळला पलीकडच्या बरोबर. अरे इथनंच पळ, उडी मार की.
काय कुठं करतो? केसरी कर्नाटक केसरीचा पट्टा आहे.
चांगला आहे पोरगं जरा निळ्या शर्टवर.
कुमार नदाफ शंकर काळेचा पट्टा, इनाम रुपये. चला या कपडे काढून ताबडतोब शिंगाडे. दादा शिंगाडेचा चिरंजीव आहे, कमी वयात जास्त प्रगती केलेला आहे. वडील स्वतः हजर असतात रोज. प्रताप शिव मोहिते पाटलाचा पट्टा तिकडे प्रेक्षणीय कुस्ती करून विजय आणि पलीकड ओपन टू फिनिश आणि माळशिरसचा पैलवान. चला कोण असेल तर ताबडतोब चला, कुणाला खेळायचं असलं तर ताबडतोब चला.
सन्माननीय यंकू शेंडगे व सदाशिव सीताराम गावडे यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी कुस्ती लावण्यासाठी मैदानामध्ये यायचंय.
पांडुरंग तात्या.
सन्माननीय सदाशिव सीताराम गावडे आणि यंकू शेंडगे यांना विनंती आहे की आपण कुस्ती लावण्यासाठी मैदानामध्ये यायचंय.
पाहुण्यांच्या शुभ कुस्ती.
ज्यांची नावं या ठिकाणी घेतले त्यांनी लगेच मैदानामध्ये या.
जोर पाहिजे. हो,
सन्माननीय युवराज खटके यांच्याकडून पाचशे रुपये या ठिकाणी देणगी आलेले आहे, त्यांचंही मनपूर्वक धन्यवाद.
देणगीदारांच्या शुभहस्ते कुस्ती लागणार आहे.
सन्माननीय मनोहर ज्ञानेश्वर पवार, हेमंत बबन बागाव, माजी सरपंच शामराव गावडे पाटील कॉन्ट्रॅक्टर यांना विनंती आहे की आपण कुस्ती लावण्यासाठी मैदानामध्ये यायचं.
रोहित मसुगडे, असो आंध्रोड. हो, एक मिनिट.
सन्माननीय मनोहर ज्ञानेश्वर बागाव, हेमंत बबन बागाव आणि शामराव गावडे पाटील यांना विनंती आहे की आपण मैदानामध्ये कुस्ती लावण्यासाठी उपस्थित राहायचं. मनोहर ज्ञानेश्वर पवार, हेमंत बबन बागाव आणि शामराव गावडे पाटील.
हा, या बाउन्सरची नावं पकडले त्यांनी ताबडतोब चला चला लवकर. आणि माऊली कदम दरेचीवाडी, कोणाचा पट्टा आहे? जयदीप गायकवाड वाकरी आणि आंद्रोडकर मसुगडे वस्तादचा पट्टा. असा कुस्तीला प्रारंभ. हे पहा, देणगीदारांना विनंती करतो, आपलं नाव पुकारलं की ताबडतोब चला. भरपूर कुस्त्या आहेत, भरपूर देणगीदार आहेत. आला असला तर ताबडतोब येत जावा. कपडे काढलेले ताबडतोब चला.
पांढरे कुठं आहे?
जोड पाहिजे. सांगळे वस्ताद ज्या पैलवानाला फिरवतात त्याला जोड पाहिजे.
सन्माननीय राजेंद्र बंडलकर कोकरे यांना यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी कुस्ती लावण्यासाठी उपस्थित राहायचं. विठ्ठल खुरंगे आणि प्रशांत रणदिवे यांना विनंती आहे की आपण कुस्ती लावण्यासाठी मैदानामध्ये हजर राहायचं. राजाराम बंडेल बंडेलकर कोकरे यांना, विठ्ठल खुरंगे आणि प्रशांत रणदिवे यांना विनंती आहे आपण कुस्ती लावण्यासाठी मैदानामध्ये यायचं.
मसुगडे ना, नाव काय? वाकरी का? हो, एक मिनिट, एक मिनिट सर. हे पहा, भारत गावडेच्या पैलवानाला फिरवली ती मुलगी आहे. ती मुल मुलगी मुलासंग खेळणार आहे. कुणी असेल तर ताबडतोब चला, पैसे भरपूर आहेत. भारत गावडे ज्या पैलवानाला फिरत आहे, महिला कुस्तीगीर आहे आणि मुलासंग खेळणार आहे. कुणी असेल तर ताबडतोब चला. हो, शाबास, वा. तुम्हाला वाटत नाही का आपलं बी एखाद्या घरात असलं असावं? कपडे काढले ताबडतोब चला.
राजुरी सेवा सोसायटीचे चेअरमन सन्माननीय माऊली जाधव यांच्याकडून एकवीसशे रुपये या ठिकाणी देणगी आलेले आहेत, त्यांचेही मनपूर्वक धन्यवाद.
आणि तिचं नॅशनलला मिळेल आहे बघा, तिचं वय बघा आणि कपडे काढले बघा. वाकरीची मुलगी आहे ती.
कुस्ती राहिलं.
वाकरीला महिलाची तालीम आहे. वस्ता झाला असला तर आपलं बी हार्दिक स्वागत आहे.
ए यार जोरदार गेला की पळ की.
प्रशांत रणदिवे, विठ्ठल खुरंगे, कोकरे अण्णा आणि राजाराम बंडलकर यांना विनंती आहे की आपण कुस्ती लावण्यासाठी मैदानात यायचं.
दोंड इकडे.
हो बोला.
ज्यांची नावं या ठिकाणी घेतलेली आहेत त्यांनी लगेच मैदानामध्ये या.
हो एक मिनिट.
आपल्या देणगीमुळे हा फड अतिशय सुंदररित्या चाललेला आहे, तरी आपण या ठिकाणी मैदानामध्ये या.
वीसले होळा असेल.
हो. आणि शेखर कदम सदाशिवनगर प्रतापसिंह मोहिते पाटलाचा पट्टा आणि वैभव जाधव तातवडा, मूळ ढुसकळ तातवडा डोंगरावचा पैलवान आहे. तब्येत बी बघा डोंगरासारखी आहे. सुंदर असं मैदान संपन्न झालेलं आहे. वादळापूर्वीची शांतता आलेली आहे. असंच सहकार्य शेवटपर्यंत करा आणि पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीला प्रारंभ. पुढचं घ्या विनोद भाऊ, पुढची कुस्ती घ्या.
आला की तै अजिबात नाही गावाची वाट.
सन्माननीय हेमंत बागा यांना विनंती आहे की आपण कुस्ती लावण्यासाठी मैदानात यायचं.
कार्यकर्ता हेमंत भाऊ प्रतापसिंह मोहिते पाटलाचा पट्टा आणि हेमंत भाऊच्या शुभास्ते कुस्ती लागणार आहे.
सन्मान बाबुराव गावडे, हेमंत बागाव आणि राजेंद्र खुरगे कुस्ती लावण्यासाठी मैदानात आलेले आहेत.
पूनम एक मिनिट.
नाही लांग नाही नाही लांग नाही
अभिमन्यू मदने दुष्काळ आणि विशाल होळ नाटेपुटी शंकर काळेचा पट्टा.
ए, लांग नाही म्हणून सांगत
हो एक मिनिट.
पंच
त्या श्याम पंचाकडे मी सांगतो. हो
आली भाऊ पुढे.
हो एक महाराष्ट्र राज्यावर प्रथम क्रमांकाला या पूनम मसोगडेचा, तिला मैदान मधनं फिरवा.
चेडे आहे का?
निंबळकच्या शिवधरीची पैलवान आहे.
सन्माननीय नवनाथ काशीनाथ भोसले, सोमनाथ मारुती गावडे आणि लालासो गुलाबराव माळे, आर्यन बाळासो गावडे यांना विनंती आहे आपण कुस्ती लावण्यासाठी मैदानामध्ये यायचे.
तीन कुस्त्या चालू आहेत, तीन पंचाची तसं बाहेरून कालवा कोणी करू नका. हो साईडचे कोणी बोलू नका.
पुन्हा बरं लाव. गावात
तिकडे बघा महिला कुस्तीगीर आहे तुमच्या शिवगडीची निंबळकची पूनम मसुगडे म्हणतात तिला. तिनं महाराष्ट्रावर महाराष्ट्राला सुवर्ण पदक मिळवून दिलंय.
आणि तीन कुस्त्या चालू आहे. छगन एक मिनिट, पाच मिनिटं थांबा. पलीकडे
ए इसले गाळपण नको की चल. ए इसले यार काय हे राजा चढी दे की. चढी नाही काढून गेलाय.
तुझा कुस्ती करायची लाईव्ह चालू आहे, व्हिडिओ चालू आहे. मग
आई शपथ, आई
ज्यांची सिस्टम अतिशय सुंदर आहे लाईट, राजेंद्र बागा आपल्याला विनंती आहे की आपण लाईटची सोय करायची आहे.
पोर आहे तिला का
तुमच्या सुंदर सिस्टममुळे हा सगळा प्रवास सुरू आहे. तुमचं या यात्रा कमिटीच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने धन्यवाद आहे आणि आपण लाईट चालू केल्याबद्दल पुन्हा एकदा आपलं धन्यवाद. सन्माननीय नवनाथ काशीनाथ भोसले, सोमनाथ मारुती गावडे, लालासो गुलाबराव माळवे, आर्यन बाळासो गावडे यांना विनंती आहे आपण कुस्ती लावण्यासाठी लगेच मैदानात यायचंय.
हो.
तसेच अंकुश जगन्नाथ गावडे यांनाही विनंती आहे आपण कुस्ती लावण्यासाठी मैदानात जायचंय.
हो, एक मिनिट. हो, शो थोडं कालवा, गोंधळ कमी करा, एक मिनिट. आणि पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्ती एक तगडा आहे सुनील वाघमोडे गोकुळी आणि
सन्माननीय प्रशांत रिंदे यांना विनंती आहे आपण कुस्ती लावण्यासाठी मैदानात यायचंय.
आणि तुषार पवार फलटण. आणि या कुस्ती मैदानासाठी सदाशिवनगरचे वस्ताद नवनाथ कुंभार आपले हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आला असला तर स्टेजवर या बसायला.
राजुरी गावचे माजी उपसरपंच सन्माननीय अंकुश गावडे पाटील यांची श्रीराम सहकारी कामगार पतसंस्थेच्या संचालकपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल त्यांचे ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं अभिनंदन आहे आणि त्यांना विनंती आहे आपणही कुस्ती लावण्याकरता मैदानामध्ये जायचे.
हो, एक मिनिट. हो हलगी बात. हो, थोडी शांतता पाहिजे. साईडनं बोलू नका कधी. कुस्त्या भरपूर आहे आणि एक तगडा कुस्ती मैदानमध्ये दिलेला आहे त्या सुनील वाघमोडे गावडे वस्तादचा. हो, एक मिनिट पैलवान, तुम्हाला जर वाटत असेल पैसे वाढतात काय होतंय, कुस्ती परत लागणार नाही, कुस्ती करून घ्या.
हो किती आहे?
राजेंद्र पोपट खुरगे यांना विनंती आहे की आपण मैदानामध्ये कुस्ती लावण्यासाठी जायचे. तसेच राहुल बागाव इंडियन आर्मी यांनाही विनंती आहे, आपण कुस्ती लावण्यासाठी मैदानात जायचंय.
खाली बसून खाली बसून घ्या पैलवान. खाली बसा ए पैलवान, खाली.
ज्यांची नावं पुकारले त्यांना विनंती आहे, आपण मैदानामध्ये कुस्ती लावण्यासाठी हजर राहायचे. इंडियन आर्मी राहुल बागाव व राजेंद्र पोपट खुरगे आणि सन्माननीय अशोक बागाव, राहुल बागाव नसतील तर अशोक बागाव यांना विनंती आहे, आपण कुस्ती लावण्यासाठी मैदानात यायचे. राजुरी विकास सेवा सोसायटीचे माजी चेअरमन सन्माननीय.